नंतर अ, पहिल्यांदाच NANDED विमानतळावर आगमन झालं साहेबांचं. काय बोलणं झालं, काय कशी भेट होती?
आता भेट अतिशय आनंददायी होती आणि त्यांचं स्वागत सर्वांनी अतिशय उत्सुकपूर्ण केलेलं आहे. अतिशय प्रसन्नपणाने त्यांनी सर्वांना चर्चा केली, सर्वांशी बोलले आणि मला वाटते की ज्या जे कार्यकर्त्यांना संधी मिळाली होती स्वागताची ते अतिशय समाधानी त्या निमित्तानं झाले.
अ, आगामी निवडणुकीच्या संदर्भाने Maharashtra त जागा काही अ, चर्चा झाली का? कशा नांदेडची परिस्थिती कशी आहे, मराठवाड्याची कशी आहे?
विषय असा आहे की या संदर्भामध्ये इथं कोणाची चर्चा झालेली नाही, परंतु Maharashtra मध्ये तीन पक्षाचं सरकार इथं अलायन्स असल्यामुळे त्यांच्या लेवलला चर्चा होऊन मग तिकीट वाटपाचा निर्णय शेवटी घेतला जाईल. परंतु या ठिकाणी सर्वांनी त्यांचं स्वागत केलं, प्रत्येकाला त्यांनी परिचय करून घेतला आणि प्रत्येकाला त्यांनी आता म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळं बोलले. ज्यांनी काही प्रश्न विचारला असेल तर त्याला उत्तर द्यायचं काम त्यांनी केलं.
अ, किती वेळ विमानतळावर होते आणि कोणा कोणाकोणाची भेट झाली, कोण प्रमुख?
जवळपास अठ्ठेचाळीस कार्यकर्त्यांची भेट झाली. त्यामध्ये अशोकराव चव्हाण होते, मी होतो, हेमंत पाटील होते, डॉक्टर अजित गोपछडे होते, आमदार मंडळी होती, पक्षाचे तिन्ही अध्यक्ष होते आणि सगळे पक्षाचे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित होते.
कोणता मंत्र दिला का? मोदी मंत्र कोणता दिलाय का Maharashtra जनतेने?
मोदी मोदी मंत्र कायमच आहे, नवीन द्यायची काही आवश्यकता नाही. मोदीचा मंत्र ट्वेंटी फोर आवर्स सुरूच असतो.
ओके.
ओके.